जीवनामध्ये सगळे विषय आपल्याला ऐकायला मिळतात, आई बाप आहे की नाही, सगळे विषय तुम्ही ऐकता, पण एक विषय समाजात खूप कमी आहे, त्याचं नाव बहीण आणि भाऊ. बहीण आणि भाऊ हे नातं असं आहे महाराज, तुम्ही तुमचं लहानपण आठवा. बहीणही शाळेत जायची, भाऊही शाळेत जायचा. शाळेमध्ये भाऊ लहान होता, बहीण मोठी होती, पण तिला जर कोणी काही म्हणलं तर लहान भाऊ तिच्या पुढे उभा राहत होता. लावभर माझ्या ताईच्या अंगाला हात, मग सांगतो तुला. त्याचं नाव भाऊ आहे. याच्या पुढे ऐका महाराज, ही बहीण भाऊ घरी यायचे, दोघांनाही प्रचंड भूक लागायची. ताई मोठी आहे, तिनं मग टोपल्यातली अर्धी भाकर घ्यावी, ती अशी चुरावी, त्याच्यामध्ये दूध टाकावं, भाकरी तेवढीच आहे आणि काला एक घास खाणार. तेवढ्यात लहान भावानं म्हणावं, दीदी खूप भूक लागली आहे ग, खायला काही आहे का नाही? बहिणीनं भूक मारावी आणि तो काला केलेला तसाच त्याच्याकडे सरकवा, दादा तुझ्यासाठीच बनवलाय, तू खाती बहीण आहे महाराज. आणि शेतातून आई कधी घरी येते याची वाट पाहावी. आज असं काय झालं मोठं झाल्यानंतर का बहीण भावाच्या नात्यामध्ये आज विरोध आहे महाराज पन्नास टक्के. सरकारनं सांगितलं अर्धी वाटणी घ्या, यानं चौकात ऐकलं आणि घरी जाऊन बायकोला म्हणता, अगं काय सरकारनं सांगितलं आज अर्धी वाटणी घ्या, तुझ्या भावाला सांग अर्धी वाटणी माझ्या नावावर कर. ती म्हणली, ओ माझ्या भावाकडे दोनच एकर आहे, सरकारचा नियम आहे ना, ठीक आहे, माझ्या भावाकडून मी एक एकर घेते, पण आपल्या पाच एकर मधली अडीच एकर.